जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारातील तूप बाजार परिसरातील 125 वर्षांपूर्वीचे पिंपळाचे झाड कोसळले, सुदैवाने जीवितहानी झाली नाही. नंदुरबार शहरातील तूप बाजारातील मंगल भुवन जवळील सुमारे 125 वर्षांपूर्वीचे पिंपळाचे झाड पावसामुळे कोसळले. रविवारी दुपारी 2:10 झालेल्या या घटनेमुळे काही वाहने व घरांचे किरकोळ नुकसान झाले. मात्र सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. नंदुरबार शहरातील तूप बाजार परिसरातील युनियन बँक आणि मंगलभुवन जवळील सिमेंट दुकानांच्या अंगणात सुमारे 120 वर्षांपूर्वीचे पिंपळाचे वृक्ष होते. या झाडाखाली छोटे मारुतीचे मंदिर देखील झाड कोसळल्याने क्षतिग्रस्त झाले. या झाडालगत असलेल्या एका घराजवळ अनेक वर्षापासून गाय आणि वासरू बांधण्यात येते. रविवारी देखील 5 गायीचा कळप त्या ठिकाणी होता. दुपारच्या वेळेस झाड दक्षिणेकडे कोसळले. उत्तरेकडे असलेल्या गायींना कुठलीही दुखापत झाली नाही. दुपारची वेळ आणि पावसामुळे नागरिकांची वर्दळ कमी होती. यामुळे कुठलीही जीवितहानी झाली नाही. महाकाय झाड पडल्यानंतर काही घरांचे व वाहनांचे किरकोळ नुकसान झाले आहे. झाड पडल्यामुळे तूप बाजार, तांबोळी गल्ली परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी एकच गर्दी केली. सुदैवाने कुणालाही दुखापत आणि इजा झाली नसल्याचे स्थानिक रहिवाशांनी सांगितले. दरम्यान झाड कोसळल्याची माहिती मिळताच नंदुरबार नगरपालिकेच्या अग्निशमन दलातील अधिकारी व कर्मचारी रुग्णवाहिकेसह घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाच्या पथकात जयराज साबळे, आनंद म्हटे, तुषार देवरे, रोहित भावसार, चेतन माळी, जिभाऊ देशमुख यांचा समावेश होता. दरम्यान सायंकाळी उशिरापर्यंत कोसळलेले झाड हटवणे काम सुरू होते. शहर व परिसरात शनिवारपासून मुसळधार पाऊस सुरूच आहे. रविवारी सकाळी साक्री नाका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ देखील झाड कोसळले. या ठिकाणी काही रिक्षा आणि मोटारसायकल आदी वाहनांचे नुकसान झाल्याचे सांगण्यात आले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
हे 125 वर्षाचे जुनं झाड होतं, पिपळाचं झाड होतं, त्याच्यात पिपळी पण होती आणि हनुमान मंदिरच्या पुढे मंदिर होतं आणि बाकीचे सर्व गल्लीतले सेवेकरी होते. त्यामुळे आजूबाजू घराचे कोणाचे नुकसान झालेलं नाही आहे. मंदिराचे अरे झाडाला 125 वर्ष होऊन गेलेले आहे आणि आजूबाजू हा पूर्ण एरिया त्या झाडाने सावली देत होती.